मित्रांनो, आपल्याला हा नंदी दिसतोय आणि ह्या नंदीसोबत जी टीम दिसती, आज गुलाल मिळवलेला आहे आणि आजचा आनंद विचारूया त्यांना, कारण ज्यावेळेस गुलाल मिळतो त्यावेळेस मी कायम बोलत असतो की वेगळाच एक आनंद असतो घरी जाताना मालकाचा, कारण अपयश बरंच बघितलेलं असतं, त्यानंतर यश भेटत असतं. कुठल्या गावचा बैल आहे?
बेरड मच्छी, किल्लेमच्छिंद्रगड.
आणि तुमचा पण परिचय सांगा आणि त्याचा बी परिचय सांगा.
माझं शिवाजी चव्हाण आहे, शिवाजी भीमराव चव्हाण नाव आहे. बेरड मच्छी. लय दिवस झालं संघर्ष चालू आहे. आज तोंडोलीचं वासरू होतं, पाहुणच आहे ती. त्यांनी पायरा दिल्यामुळं गुलाल भेटलाय. एवढा विषय.
काय नाव ठेवलं त्याचं?
रॉकी, रॉकी 302.
आता किती दिवस झालं गुलाल भेटत नव्हता?
1.5 वर्ष झालं. 1.5 वर्ष झालं संघर्ष चालू.
मित्रांनो बघा, 1.5 वर्षाचा कालावधी गेलेला आहे, म्हणजे संयम किती आहे त्यांच्याकडे. आता 1.5 वर्ष एवढा कोण कड काढू शकत नाही हो. तुम्ही कशा म्हणजे भरपूर गोष्टी सहन केलेल्या आहेत.
भरपूर दिवस झालं आम्ही म्हणजे आम्ही हार मानलेलीच नाही. आम्ही ज्या त्या मैदानात आहे सारखं. पण आज आम्हाला यश मिळाले.
या 1.5 वर्षात काय काय गोष्टी आणि किती पैसे घालवले असतील असं?
ते आता कशाला मोजत बसलो, पैशाच काय विषय नाही. पैसे काय गेले की त्यात त्याला माप नाही. जाऊ दे आता, काय गेले गेले.
म्हणजे नाद करायचे तर पैशाचा विचार करून चालणार नाही.
नाही नाही, मग नाद करायचा कशाला, असा विषय नाही.
मित्रांनो बघा, लाखातला एक शब्द बोललेत ते की नाद करायचा आहे तर पैसा तर घालवलाच पाहिजे, नाही तर मग तुमचा नाद पूर्ण होऊ शकत नाही. आता ही तुमची सहकारी टीम दिसते ती, काय ह्याचं वैशिष्ट्य जाणवतंय हो?
सोने भाऊ सुट्टी मेकर.
ह्याचं काय वैशिष्ट्य जाणवतंय?
वैशिष्ट्य म्हणजे बैल चांगला, ईर्ष्यन चांगला बैल, त्याच्यापर्यंत चांगला प्रयत्न करतोय पळायचा. फक्त जरा पैऱ्याची अडचण होती. बाकी बैल असून कसा आहे, शेवटी मागणारे कोण मी मागते तो पैर. पण शेवटी बैलाला लागला पाहिजे बैल, बैल पुरला पाहिजे, वासरू असू दे, दुसरा असू दे, बैलाला पुरलं पाहिजे. पण बैल भाव बी काय कोणाला कधी गरीब असून दे, कोण असून दे, कोणाला काही नाही म्हणत नव्हती. ज्याला त्याला द्यायची. पण शेवटी कसं आहे, बैलाला आज बैल लागला, लई दिवसानं भावाचा बी संघर्ष होता. कोणाला गरीब असणी, जवळच्या असणी, कधी बैला वासरासनी म्हणा, दुसऱ्यानी कधी भावनी नाही म्हटलं नाही. पण आज बैलाला गुलाल गावाला आज बरं चांगलं वाटतं. संघर्ष होता भाऊ, म्हणजे आज चांगलंच वाटतंय, आज गुलाल भेटला.
आता सुट्टी मेकर तुम्ही आहे, तुम्हाला सगळ्या त्याच्या गोष्टी माहित आहेत. कशी सुट्टी असते त्याची?
काय नाही, सुट्टीला दमवत नाही, काय नाही अजिबात. शांत उभा राहतो काय नाही. हो, सुटायला शहाणा भाऊ.
आता 1.5 वर्ष कड काढलाय. ह्या 1.5 वर्षात ज्यावेळेस बैल खालून सोडायचा सुट्टीला, त्यावेळेस वर गेल्यानंतर आज काय झालं तर आज हार झाली, उद्या काय झालं उद्या हार झाली, असं भरपूर दिवस वर आल्यानंतर काय कंडिशन असायची की जाईल तेव्हा हार होत होती?
होय, जाईल तेव्हा.
काय वाटायचं वर आल्यानंतर?
काय असं उद्या गुलाल गावल, रोज अशीच असे. होय, प्रत्येक मैदान वाटायचं आज गुलाल गावल, उद्या गावल.
प्रत्येक मैदानात हार.
मग आज ज्यावेळेस सुट्टी करून वर आला सेमीची आणि सेमी पास झालेला, त्यावेळेस काय वाटलं?
आज खूप आनंद झाला. आज आनंद झाला म्हणजे आज बैलांना लय दिवसात संघर्ष होता तो आजही झाला, गुलाल गावला आज लय दिवसात.
मित्रांनो बघा, मालकांच्या भावना व्यक्त करताना त्यांना जास्त काही बोलता येत नाही, कारण काय आहे, ह्यो आनंद आहे आणि आनंद भरपूर दिवसापून दडपून ठेवलेला त्यांनी मनात. ह्या बाबांच्याकडे येऊया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
किती दिवस झाला हा नाद करताय?
हे लय 15-20 वर्ष झाली. पहिल्यापासूनच आहे.
मग 15-20 वर्षात बरीच बैल झाली असतील.
झाली की. ती रुद्रा म्हणायचा ती पैलवानाने घेतलेला, ती माया बसलाच. पुन्हा ती इकल्यावर ही वासरू घेतलं. आदत मध्ये बारकं होतं. पुन्हा लागलं आपलं हळूहळू पळायला. आणि पुन्हा काय होतंय, आपल्याने बैल गावत नाही. म्हणजे जायला तर आपली अपेक्षा आहे की म्हणजे आज नंबर घ्यायचा, पण नाही, गाडी गट पास करायची, नाहीतर मग 1-2 नंबरला उतरायचं.
बरोबर.
आणि तिथनं आपलं बैल आपलं बघायचं व्हायचं अड्डानं आपलं जायचं घरला.
मग तुम्ही एवढी वर्ष घालवली ह्या नादात, पण हार मानली नाही.
नाही नाही, हार नाही मानली, हार मानली नाही. त्याला रोज यागोज आणायचं. यागोज आणलं की तो खाऊन निवांत खाटीकडाला असतोय मी त्या बैलापाशी.
आता अनुभव तुमचा मोठा आहे, काय वाटतंय आता म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात आणि पहिल्या बैलगाडी क्षेत्रात बदल काय जाणवलं तुम्हाला?
बदल म्हणजे पहिलं कसं होतं, बैल मागितला की कोण बी देत होतं. आता मागितला तरी ती देत नाही. मस्ती बैल आहे ते आमच्यात, तर देत नाही ती. का तर आपला बैल अजून कुठं असा गट म्हणजे फायनलला गेलेला नव्हता.
बरोबर.
आता आम्हाला दोघं तिघ जण मगाशी बैल कुठला आहे तर म्हटलं मच्छिंद्रगडचा. मग आम्हाला काढ्याला देतील तर बघू म्हणलं, लगेच आपण बी नाही बघू म्हणलं.
आता कसं वासरू खरेदी करताना कसं केलं पाहिजे? बरीच बैल तुमच्या दावणीतनं गेले.
हो हो, लय गेले दावणीत.
काय बघता त्यात क्वालिटी?
क्वालिटी म्हणजे बैल मी असलीच घेतो. नुसतं फेरा काढला आणि पोर आलं माझ्याकडे, ती पोरगा माझा म्हणलं आता तेही वासरू वासरू चांगलं पळाले म्हटलं, बघ घे जा म्हटलं. ती रुद्र ऐकल्यावर ही वासरू घेतलं. मग आता आपलं हाय, मग आता हे तर हार नाही ती बाबा यायला मार खाल्लाय आणि पुन्हा कुठं जायचं असं नाही, ते चालूच आहे.
मित्रांनो बघा, जुन्या पिढीतल्या लोकांच्या कुठनं काय शिकाय भेटतंय. चालू ठेवायचा प्रयत्न, यश 100% भेटणार आहे. खचून जायचं नाही. तुम्ही जर खचून गेला तर तुम्हाला या क्षेत्रात काय भेटू शकत नाही.
पुन्हा एकदा मालकांच्याकडे येऊया. जसं बाबांनी सांगितलं की बऱ्याच दिवसाचा नाद आहे आणि ह्या नादात खचून जायचं नाही. तुम्ही खचून गेला तर टिकणारच नाही ह्या नादात.
खचून नाही जाणार, खचून जातोय कशाला तो. खचून जाऊन चालतंय तो. अजून एखादं घ्यायचं आता आदतला पळवायला. गेलो होतो मागल्या 2 दिवसात, पण काय नाही जमलं, गावलं नाही त्या मापाचं.
आता ह्यो नाद काय झाले माहित आहे का, वाढतच चाललाय.
हो, वाढतच चाललाय आणि वाढवायचंच आहे, कमी कशाला करायचं.
मग विरोध वगैरे पण झाला असेल की आता?
विरोध कसं आहे, विरोध मस्त असतो, विरोध आहेच आपल्या गावातनं, पण आता ती कसलं बोलणं म्हणजे चुकीचं आहे. उगाच लय गुलाल घेतला मग हुरळून जायचं नाही, आपलं शांततेत राहायचं, सगळ्यांनी मानपान द्यायचा, या मापाचा आपण आहे, लय हुरळून जायचं नाही, एवढंच.
आता पायरा कशा टाईपचा तुम्हाला पाहिजे ती पण सांगा.
पायरा म्हणजे कसं लय बी पुढचा नाही, आपलं गरीब लागे असावा, जेणेकरून गाडी म्हणजे खाली आपला बैल पळाला तर पुढं त्यानं पळावं, असा पायरा पाहिजे. मग आज त्या मापाचाच पायरा होता, ते पाहुणीने बैल दिलेला त्या मापाचाच, असा विषय.
कॉन्टॅक्ट नंबर द्यायला लागेल का की पायऱ्यासाठी बाबा कोणाचे इच्छुक असेल तर फोन करा?
हां,
तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
चालते, देतो की नंबर. नंबर घेताय का? 98 9309 06 6631.
मित्रांनो, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यांनी. कोणाची जर इच्छा असली तर 100% पायरा करू शकता. बैल चांगल्या रीतीनं पळत आहे आणि आज गुलाल मिळवलेला आहे त्यांना. आता आज घरी गुलाल घेऊन निघालाय, कायम हार पत्करून जात होता. आज काय गावातली किंवा घरची काय बोलतील आज?
आज सगळीच खुश आहे ती, सगळी खुश आहे ती आज, त्यामुळं काय म्हणजे आनंदितच आहे ती. तोट बीट आणून ठेवली ती पोरांनी, त्यामुळे काय अडचण नाही.
म्हणजे मित्रांनो, आज आनंद घेऊन चाललेले आहेत गावात. आपण शुभेच्छा करूया की असाच कायम त्यांना आनंद मिळेल. धन्यवाद. ड्रायव्हर आहे ती का मित्रांनो? ड्रायव्हर पण आहे ती. ड्रायव्हर पाठीमागे राहिले, ड्रायव्हर पुढे या. म्हणजे हे ड्रायव्हर असतात. ड्रायव्हर, आता तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी माहित आहेत. काय वाटलं आज फरक आज रोज पळवण्यात आणि आजच्या मैदानात?
मी पळवला की बैल दोन उड्या जास्तच पळतो कायम.
हा, म्हणजे पळाचं वैशिष्ट्य ड्रायव्हरांना जास्त माहित असतं की बाबा नंदी कसा पळतोय कसा नाही, काय खाचा खोडा आहे त्या.
मी असलो की पळतोच. मी नसलो काय माहित नाही, पण मी असलो की पळतो. दोन उड्या होईना का जास्त पळणार.
ड्रायव्हर आता किती वय चालू आहे?
आता 18 पूर्ण झाले आत्ताच, 2 महिने झाले.
मग आता नवीन युगातलं ड्रायव्हर आहे तुम्ही. आता ड्रायव्हर पण भरपूर बनायला लागतात, पण धोका पण भरपूर आहे. कशी गाडी आणता आणि कसा धोका टाळायला पाहिजे?
सावधानाची गाडी, सावध बसायच्या चक्रात सावधानाची.
आता गटाला गाडी आणली, फायनल सेमीला आणली, आता फायनलला कशी आणता?
सीमेला आणली तशीच फायनलला, फक्त जरा जास्त ही करायचं.
हा, मित्रांनो, हे छोटे मालक आहेत ते, त्यांचेही दोन शब्द घ्यावे, कारण भरपूर कष्ट करायला लागते त्यावेळेस यश भेटते. आज 1.5 वर्षाचा अपयशाचा काळ संपला आणि आज यशाला सुरुवात झाली नवीन वर्षानं. आज कसा आनंद आहे?
लय आनंद झाला आज, भरपूर आनंद झालाय. आज शब्दच नाही बोलायला.
त्यांच्या गावात सुरुवात झाली गुलालाची.
सुरुवात झाली, तेच गाव आहे कांबळे.
तुमच्या गावापासून आज सुरुवात.
शब्दच नाही मला आज.
मित्रांनो बघा, ज्यावेळेस यश भेटत असतं त्यावेळेस असे अश्रू येत असतात, कारण काय होतं, आनंद असतो आणि आनंद गगनात मावत नाही. त्यांना आपण शुभेच्छा देऊया की असाच अश्रू, आनंद अश्रू त्यांच्या डोळ्यातून कायम येत राहतील आणि असाच गुलाल राहील. धन्यवाद.